मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 78. गुस्ताख दिल, दिल में मुश्किल, मुश्किल में दिल. प्लीज रडू नका मेघा, प्लीज don't cry. त्याचा हळवा स्वर. तुमच्याजवळ तरी मोकळेपणी रडू द्या ना, मनात साचलेलं सगळं बोलू द्या ना. तिचे हुंदके, डोळ्यातील अश्रूही अखंड ओघळत होते. मेघा, हे अश्रू पुसण्याचा अधिकारही माझा आहे ना? त्याच्या अंगठ्याचा अलवार स्पर्श तिच्या कोमल गालांना, अश्रू अलगद टिपणारा, तिला अनिमिष नेत्रांनी पाहणारा तो, डोळ्यात ओसंडून वाहणारं प्रेम, तिची क्षणभर भिरभिरलेली नजर अन डोळ्यांवर लाजऱ्या पापण्यांची झालर. गात्र गात्र मोहरले, कांतीवर रोमांच, अश्रूही गोठले, अडकलेला श्वास. मेघा, माझ्याकडे पहा. त्याचा हळुवार स्वर. मेघा. प्रेमळ हाक. गार वाऱ्याची झुळूक चेहऱ्यावर, केसही भुरभुरले, अलगद उचललेल्या पापण्या अन आकाशात दिसलेला चंद्रमा. दोन्ही हातांवर हनुवटी पेलत खिडकीत उभी ती. डोळे मिटून पुन्हा हसली, पुन्हा लाजली. मेघा, काय हे जागेपणीचं स्वप्न? हो, आणि स्वप्नांवर त्यांचंच राज्य. राजीव, माझे अश्रू का नाही पुसलेत तुम्ही? निदान रुमालाने तरी अलगद टिपून द्यायला हवे होते ना? हा अधिकार नकळतच सोपवला आहे आम्ही, फक्त तुम्हाला. आम्ही सगळंच कसं बोलून दाखवणार? तुम्ही समजून घ्यायला हवं ना? डोक्यात संभ्रम, पण गालावर हसू. खोल श्वासही घेतलेच सावरायला. हे असं काय होत आहे? असे विचार अचानक? नुसत्या विचारांनीच वाढलेली हृदयाची धडधड. असे विचार करणे योग्य की अयोग्य? खिडकीपासून दूर होत बेडवर निवांत पहुडली. उशीवर हनुवटी टेकवत हरवली पुन्हा त्याच्याच विचारात. राजीव, मी रुमाल घेऊन पळाले आणि तुम्ही अचानक हात पुढे केलात. घाबरलीच मी. क्षणभर वाटलं माझा हात हातात घेण्याची इच्छा आहे का तुमची? पण असा काही विचार तुमच्या मनात नाही हे डोळ्यात पाहिल्यावर जाणवलं. RM मध्ये दडलेल्या राजीव आणि मेघाची ओळख करून द्यायची होती, हो ना?
हात लांबवून साईड टेबलवर ठेवलेला रुमाल उचलला. RMवर तर्जनी फिरवत चेहऱ्याजवळ आणत पुन्हा गंध श्वासात भरून घेतला. राजीव, तुमचा परफ्यूम, चंदनाचा सुगंध आहे. माझ्या पहिल्या प्रेझेंटेशनपासूनच या सुगंधाची ओळख. श्वासातून झिरपत अंतर्मनात पोहोचणारा पवित्र असा सुवास कायम आसपास. रुमालावर हात फिरवताना नकळत नजर बोटांकडे गेली. रुमाल खाली ठेवत बोटांना न्याहाळले. राजीव, बोटांचा ओझरता स्पर्श जाणवला का तुम्हाला? नकळतच झाला. डोळ्यातच हरवलेले तुमच्या की हाताकडे लक्षच नव्हते. तुम्ही मात्र माझ्या डोळ्यात शोधत होतात तुमच्या प्रश्नांची उत्तरे. सापडली ना? हो, मलाही सापडली. राजीव, मेघा, साथ साथ. सहजच बोटे पुन्हा गालावरून फिरवली. डोळे मिटूनच तो स्पर्श अनुभवला. गोड शहारा. मेघा, सावर स्वतःला. हे काय करत आहेस? सरळ होत छताकडे पाहिले. मोकळे सोडलेले केस अंगाखाली अडकले. ओढ लागली. उठून बसतच सैलसर वेणी घालायला घेतली. राजीव, मी खुर्चीवर बसून अंबाड्याचे गजरे काढत होते. तुम्ही लांब फोनवर बोलत असूनही नजरेच्या कोपऱ्यातून माझ्याकडे पाहत आहात, जाणवलं मला. आता तुमच्यासोबतच्या धावपळीत अंबाडा सैल झालेलाच. गजरा पडेल ही भीती वाटली म्हणून स्वतःच सोडवला. हा गजरा अनमोल आहे. तुम्ही भेट दिलेला पहिला वहिला अलंकार गजरा. केस सुगंधित झालेत तुमच्या या सुवासिक भेटीने. हां, आता म्हणू नका मी तर सहजच पाठवलेला. माहीत आहे आम्हाला, खास आमच्यासाठीच होता. पुन्हा आणाल ना गजरा? फक्त माझ्यासाठी? तुम्ही भेट दिलात तर आम्ही जरूर केसात माळू मोगऱ्याचा गजरा. उशाशी ठेवलेल्या गजऱ्यातील फुले कोमेजलेली, पण गंध ताजा होता. स्पर्शही नाजूकच, मऊसर. राजीव, पुढच्या वेळी स्वतः द्यायचा बरं गजरा, असा जियासोबत नाही पाठवायचा. नाहीतर तुम्हीच केसात माळून द्याल का? इश, का हे असे विचार मनात रुंजी घालत आहेत? बाप रे, 2 वाजलेत. गेले तासभर असेच विचार सुरू आहेत. आज झोप येणार की नाही? राजीव, थोडा वेळ आमच्या विचारातून तुम्ही रजा घ्या आणि आम्ही झोपलो की मग स्वप्नात या. बावळट मेघा, स्वप्नात यायचं आमंत्रण राजीव ना? काय झालंय मला? वेड लागलंय मेघा. मग तूच जाऊन सांग ना तुझ्या राजीवना की वेड लावलंय तुम्ही. इश, एवढी कुठली हिंमत आमची. हे हृदय आहेच असं विचित्र, कधी खूप धीट तर कधी खूपच भित्र.
गुस्ताख दिल, दिल में मुश्किल, मुश्किल में दिल. वेणी मागे टाकत उशीला कुशीत घेतले, घट्ट हृदयाशी धरले अन निद्रादेवीची आराधना. पण बंद डोळ्यांआडही त्याचाच चेहरा ना. अहो राजीव, निवांत झोपा आणि आम्हालाही झोपू द्या. आता स्वप्नात येऊन छळू नका. बच्चा, ए पिल्लू, आज खूपच झोप येते माझ्या शोनाला. मुटकुळं करून झोपलेल्या आर्याच्या शेजारी बसतच केसांवरून प्रेमाने हात फिरवत तिला जागं करणारी ती. मम्मुडी, it's Sunday ना. हळूच मेघाच्या कुशीत डोकं ठेवून कमरेभोवती विळखा घातलाच. तिनेही आर्याला घट्ट धरून ठेवले. कालच्या प्रसंगाची आठवण झाली. तिच्या डोळ्यातील दोन उष्ण थेंब आर्याच्या गालावर ओघळलेच. सॉरी बच्चा, काल मम्मा खूपच रागावली ना? पुन्हा असं कधी नाही करणार. सॉरी, खूप खूप सॉरी. घट्ट धरत घशातील हुंदका परतवला. मम्मा, माझी पण चूक होती. मी पण तुझं ऐकलं असतं तर. माझ्यामुळे त्या पारेखांटी तुला. आर्याचा आवाजही हळवा झालाच. पुढे काय बोलावे सुचेना. वर पाहत मम्माचे अश्रू पुसले. जाऊ दे शोना, पारेख आंटीचे बोलणे मी विसरून गेले आहे. न्यू डे न्यू बिगिनिंग, हो ना? आर्याच्या गालावर ओठ टेकवलेच. Yes mamma. उठून मम्माच्या गळ्यात हात टाकलेच. घड्याळाकडे लक्ष गेले आणि डोक्यात प्रकाश पडला. ओ मम्मा, 8 वाजले. ओ गॉड, जिया येणार आहे 9 वाजता. मला रेडी व्हायचंय. मम्मा, मला लेट का उठवलं? God, I am super late. बेडवरून उडी मारतच बाथरूममध्ये शिरली. तिची घाई पाहत मेघा फक्त खळखळून हसली. आर्या ब्रश करतच समोरच्या आरशात पाहत तेलकट केसांवर डावा हात फिरवत होती. मम्माला खूप वाईट वाटलं, मला माहिती आहे. रात्री हॉलची सगळी कामं संपवायला थांबलेली ती. लेट आली घरी. पण नेहमीसारखे कोमट तेल घेऊन माझ्या केसाला लावलेच. आमचे सॅटरडे रिच्युअल, तेल मालिश, केसांची चंपी. ती अगदी हळुवारपणे करते, पण मी थोडीशी जागी असतेच. काल तर पायांना पण मालिश. मी खूप खेळले, उड्या मारून आलेले ना. प्रत्येक फुटबॉल मॅचनंतर ती हे करतेच. काल माझ्या पायावरही तिच्या डोळ्यातून अश्रू सांडलेच आणि तिचं तोंडातल्या तोंडातच सॉरी म्हणणं ऐकलं मी. तिचे मऊमऊ हात पायावर फिरतात, गुदगुल्या होतात, पण मी शांत झोपते. ओ गॉड, मला हेअर वॉश पण करायचे आहेत. आज उशीर होणारच.
आठवड्याच्या सुरुवातीलाच जिया आर्याने मिळून ठरवलेला भन्नाट प्लॅन. तू माझ्या घरी आणि मी तुझ्या घरी. दोघींची मनोरथे पूर्ण करणारा, लाडक्या आंटी अंकलसोबत हवाहवासा रविवार घालवण्याचा प्लॅन. आर्याची जय्यत तयारी. केस सुकेपर्यंत मम्माशी गप्पा करत छोट्याशा ट्रॅव्हल बॅगमध्ये एक्स्ट्राचा ड्रेस, स्विमिंग कॉस्ट्यूमसकट पूर्ण सेट, इतरही महत्त्वाच्या गोष्टी भरण्याची घाई. अंकलबरोबर आज स्विमिंग करणार आहे मी, मज्जा येईल, रेस लावायची आहे मला. ओल्या केसांना बांधलेला पंचा आरशात पाहताच सोडवला. केस झटकले. पाण्याचे काही थेंब आरशावर, काही चेहऱ्यावर. हेअर ड्रायरची उष्ण हवा कानावर मानेवर जाणवत होती. केस सुकवायची घाई, आवरायची घाई, सुंदर दिसायची घाई त्याच्यासाठी. राजीव, येत आहात ना तुम्ही जियाला घेऊन? या हां, ब्रेकफास्ट सोबतच करू. थांबले आहे मी तुमच्यासाठी. आज घावणे केलेत, आवडतील तुम्हाला. असंच वेगळं काहीतरी खास तुमच्यासाठी. कपाळावरची टिकली सारखी करतच बाहेर पळाली. चहाचा घोट घेत डायनिंगवर बसलेल्या आईने बाल्कनीत जाऊन उभ्या असलेल्या मेघाला न्याहाळले. तिची नजर कॉम्प्लेक्स समोरच्या रस्त्यावर. मेघा, आता काय बाल्कनीत उभं राहून वाट पाहायची का? हिच्या अहोंची कार एवढ्या उंचावरून दिसणार आहे का? दरवेळचा रेंगाळणारा रविवार आज उत्साही झाला आहे. सकाळी 6लाच उठून बसली आहे मेघा. मी उठल्यापासून ब्रेकफास्टला काय बनवावे ही चर्चा. मी सुचवलेले सगळे खमंग पदार्थ रिजेक्ट झाले. का तर म्हणे कालच कितीतरी जास्त गोड आणि स्पायसी खाणं झालंय एंगेजमेंटमध्ये. साधंसं करूया, काहीतरी वेगळं. अहोंची काळजी बाई, अजून काय? आकाशी चिकनकारी ड्रेस, कानातले झुमके, मोकळे केस, काजळ, हलकीशी लिपस्टिक पण खास अहोंसाठी. गाल तर काय आपसुकच गुलाबी असतात, काही रंगरंगोटी न करताच. बस अहोंची आठवणच पुरेशी आहे त्या लाजेच्या लालीसाठी. किती ती डोळ्यात आतुरता भेटीची. येतो आहे मेघा, तुझा राजीव तुला भेटायला. हसतच आई चहाचा कप घेऊन किचनकडे वळली. आजी बस ग, मला दादीजींकडे जाऊन ब्रेकफास्ट करायचा आहे. आजीने वाढलेले दुसरे घावण काढून ठेवले. पुन्हा घड्याळात पाहिले. जिया आणि अंकलची अधीरतेने वाट पाहणारी आर्या आणि चौथ्यांदा बाल्कनीतून खाली डोकावणारी मेघा. बेल वाजली. आर्या धावतच दार उघडायला. मेघाही बाल्कनीतून आत आली. पटकन पुढे जायला धीर होईना. तिथे डायनिंगपाशीच रेंगाळली. मेघा, उत्साह थोडा आवरता घे. हो माहीत आहे, सकाळी 6पासून वाट बघत आहेस, पण धावत पुढे गेलीस तर आईबाबा काय म्हणतील? आणि आर्या?
हाताची चुळबुळ करत तशीच उभी. सेफ्टी डोअरमधून धावत आत येणारी जिया आजोबा आजींना बिलगली. मी आली आंटी, असं म्हणत मेघाच्या कुशीत शिरलीच. तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत पापी घेताना नजरेच्या कोपऱ्यातून लक्ष दाराकडे. राजीव बाहेरच उभे आहेत का? असे काय, आत का नाही येत? पुढे जाऊन पाहिले तर मनोजभाई दारात हात जोडून आईबाबांना नमस्ते म्हणत होते. डॅडला एक इम्पॉर्टंट मीटिंग होती, उशीर होत होता, मग मीच म्हणाले मी मनोज अंकलसोबत जाते आणि तो हो म्हणाला. सोफ्यावर बसतच आजोबांच्या हाताला विळखा देत तिचं बोलणं. वरवर हसत मेघा ओके म्हणाली, पण चेहरा खरकन उतरला. आर्या, गुडिया निघूया का? मनोजभाई दारातूनच विचारत होते. आर्याची निघायची घाई, पण आईने त्यांना आत बोलावलेच. चहाचा आग्रह झालाच. मन खिन्न झाले तरी उसने हसू आणत किचनमध्ये गेलीच. मम्मीजी पापाजींसाठी डबा भरून झालेलाच, त्यात आता अजून 4 घावणाची भर घातली त्याच्यासाठी. मेघाताई, भाऊजी कुठे राहिले? गरम गरम वाढले असते ना. राधाताईंची कुजबूज. ताई, त्यांची खूप कामं असतात हो. कालचा दिवस असाच गेला. ऑफिसचं काम झालं नाहीच ना. असू दे, येतील संध्याकाळी. राधाताईंना समजावत होती का स्वतःशीच समजूत काढत होती, तिचं तिलाच ठाऊक. डबा घेत आर्या निघाली आणि मम्माच्या अखंड सूचना, सर्वात महत्त्वाची, जास्त मस्ती करू नको, नीट खेळ, राजीव अंकल सोबत. हा शब्द ओठांवर येणारच होता की तसाच परतवला. आर्या निघाली तिच्या लाडक्या अंकलच्या घरी. लिफ्टमधून बाय करत आत आली तर जियाला आजीने ब्रेकफास्टला बसवलेलंच. मेघा ये, तूही खाऊन घे. तिच्या चेहऱ्यावरची उदासी जाणवली आईला. दोघी हसल्या कसनुसं. मेघा नको उदास होऊ, कामं असतात ग. समजूत काढणारी आईची नजर. हो ग आई, त्यांना मी समजून घेणार नाही तर अजून कोण? किंचित उदास तिची नजर. अंकल, तुम्हाला कराटे येतं ना? कार सुरू होता क्षणी आर्याचे प्रश्न. हां गुडिया, आता है. तुम्ही केलीये कधी फायटिंग? म्हणजे राजीव अंकलवर अटॅक केला 8-10 लोकांनी आणि तुम्ही फाईट करून त्यांना वाचवलं असं काही? मागच्या सीटवर बसलेले उत्सुक डोळे मिररमधून मनोजभाईंवर रोखलेले आणि ते मोठ्याने हसले. नो बेटा, असे 8-10 लोकांचे अटॅक मूव्हीमध्ये दाखवतात. ओ, म्हणजे तुम्ही एकदा पण फायटिंग केलेली नाही? आर्याचा हिरमोड झाला आणि मनोजभाई गालात हसत होते.
अंकल, तुमच्याकडे गन असेल ना? मूवीमधील बॉडीगार्ड्सकडे असते तशी? या प्रश्नाचे उत्तर देणे त्यांनी टाळले. त्यानंतरही आर्याचे प्रश्न अखंड बरसतच होते. ते आपले मंदस्मित करत ऐकत होते, ऐकून ना ऐकल्यासारखे. आर्या बेटा, प्रश्नांवर प्रश्न. लहान आहे अजून. सिक्युरिटी, बॉडीगार्ड्स, आज तिला मजा वाटते, पण रोज सिक्युरिटीसोबत वावरणे कंटाळवाणे असू शकते. आत्ता नाही समजणार. जियाची तर नेहमीच कंप्लेंट असते, तिला नाही आवडत सिक्युरिटी. तिला स्कूल बसमधून शाळेत जायचंय. पेंटिंग क्लासच्या बाहेर पण धीरज थांबून असतो, तिला आवडत नाही. आजही साध्या वेशातील सिक्युरिटी आहे झिरकॉनच्या कंपाऊंडमध्ये. जियाला माहीत नाही, पण आम्ही तरी काय करणार? It's our duty. भारतातील एका मोठ्या बिझनेस फॅमिलीला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमच्या टीमवर आहे. I can't fail. बारीकशी चूकही महागात पडू शकते. ब्रेकफास्ट उरकून जिया आजोबांसोबत झिरकॉनच्या क्लब हाऊसला गेलेली. जेवणाची थोडीफार तयारी करून मेघा पुन्हा बेडरूममध्ये. आरशासमोर उभं राहत मान हलवून झुमक्यांचा किणकिण आवाज केला. हसतच डोळे मिचकावले. राजीव, काल स्वप्नात येऊन या झुमक्यांना टिचकी का मारलीत? एकटक पाहून खोडकर हसून त्रास देता ते काय कमी आहे का? आणि मला जाग आली तर तुम्ही गायब. असं नाही छळायचं बरं. 4 वाजलेत पहाटेचे. तेव्हापासून जागीच मी. 6पर्यंत रूममध्येच बसून राहिले. बाहेर जाऊन खुडबुड तरी कशी करू? मनात आलं तुम्हाला फोन करावा आणि चांगलं खडसवावं. जिया आर्याचा हा युनिक प्लॅन मान्य करायची काय गरज होती? एकाच कुणाच्या तरी घरी खेळा असं सुचवायचं ना तुम्ही. मग आपल्यालाही रविवार सोबत घालवता आला असता ना. पण तुम्ही आधीच ग्रीन सिग्नल दाखवून झालेला. मग मला कोण विचारते? का केलं असं दुष्ट मेहराजी? फोन हातात घेतलेलाच पहाटे 5ला, पण तसाच ठेवला खाली. भल्या पहाटे माझा कॉल पाहून तुमचा पॅनिक मोड ऑन व्हायचा. काय झालं? Is everything all right? Are you okay? तुमचे नेहमीचे प्रश्न विचारणार तुम्ही आणि माझी नेहमीची उत्तरं. Are you okay असं विचारूच कसं शकता? तुमची ही वेडी मेघा ओके कशी असेल? वेड्या मेघाच्या डोक्याला टपली मारणारी शहाणी मेघा खुदकन हसली. रबर बँड घेत केस गुंडाळून सैल आंबाड्यात बांधलेच. लॅपटॉप सुरू केला. पुढच्या आठवड्याचे प्लॅनिंग. मोबाईलकडे नजर गेली. कॉल करायची अनावर इच्छा.
नको, जाऊ दे, आर्या असेल त्यांच्यासोबत. तिला उगाच वाटायला नको. ती तिथे आणि जिया इथे असताना अंकल आणि मम्मा फोनवर काय बोलत आहेत? सकाळी आर्याने विचारलंच, अंकल पण लेटपर्यंत थांबलेले का? तुला त्यांनीच घरी सोडलं का? राजीवजींचे नाव घेताच मनाला होणारा आनंद आर्यासमोर लपवणे आणि चेहरा शक्य तितका नॉर्मल ठेवत उत्तर देणे हे खूप कठीण आहे. तुम्ही दोघांनी डान्स केला का हेही विचारलं तिने. उत्तर नाहीच होतं. पण आर्या असे काही प्रश्न विचारू लागली की भीतीने धडधडायला होतं. म्हणून तर आत्ताही कालचे फोटो पाहत समाधान मानते आहे. राजीव, किती अवघड आहे हे सगळं. बोलावंसं वाटतंय पण बोलू शकत नाही. भेटावंसं वाटतंय पण भेटू शकत नाही. दरवेळी अनावर भावनांना कर्तव्याची बंधनं. गुस्ताख दिल, थोडा संग दिल, थोडा बुजदिल. गाडीतून उतरता क्षणी राजीव अंकल दारातच उभे होते. धावत जाऊन उडी मारूनच हायफाय केले गेलेच. अंकल, मीटिंग संपली तुमची, आता फ्री टाईम ना माझ्यासाठी? तिच्या पापण्यांची उघडमीट करत निरागस प्रश्न. किंचित गोंधळला तो. हो मग, तू येणार म्हणून सगळ्या मीटिंग संपवल्या. आता you and मी खेळायचं ना? हात धरून आत निघालेच. तोपर्यंत सिम्बाही धावत आलाच. आज न भुंकता आनंदाने पाय उंचावून आर्याच्या अंगावर. मागून राजीव अंकलने पकडले, नाहीतर पडलीच असती. दादाजी दादीजीही वाट पाहत होतेच. मम्माने दिलेला डबा दादीजींकडे सोपवत सिम्बाच्या पाठी. दादीजींनी बनवलेला तिच्या फरमाईशचा पनीर पराठा तिची वाट पाहत होता. तुम गए नहीं तो टिफिन आ गया, हाय कितना प्यार है. राजीवच्या प्लेटमध्ये घावण वाढताना मम्मीजी हलकेच कुजबुजल्या. त्याने मनातला आनंद लपवत रागीट कटाक्ष मॉमकडे टाकलाच. आयु बेटा, कम फॉर ब्रेकफास्ट. सोफ्याजवळ सिम्बाशी खेळणाऱ्या आर्याला हाक मारली. त्याने प्लेटमधील पराठा कॅस्ट्रोलमध्ये ठेवत घावनाचा घासच तोंडात गेला. I just love this simple food. मेघाने वाट पाहिली असणार. डोळे मिटत टाकलेला दीर्घ उसासा. क्लबहाऊसमधील कॅरम टुर्नामेंट सिनियर सिटीझन्सची आणि नितीन आजोबांसोबत जियाही उत्साहाने सहभागी. आजोबांच्या 7-8 मित्रांची नव्याने ओळख. गेले 2 महिने आर्यासोबत कॅरम खेळणारी जियाची बोटे आता कॅरमच्या बोर्डवर सराईतपणे चाल करत होती. सटासट सोंगट्या पॉकेटमध्ये जात होत्या अन सोबत आजोबांच्या शाबासकीची थापही मिळत होती.
आजीचा मध्येच आलेला फोन. मग काय, आजोबांच्याच सोबत जवळच्या सुपरमार्केटमध्येही चक्कर झालीच. बागडतच घरी आली. पाठून ईशानही आलाच आणि आयासोबत आता एक नवीन दीदी त्याला मिळालेली, जया. ईशानच्या बोबड्या बोलात आर्याची आया आणि जियाची जया झालेली. दात बघू दात म्हणताच बोळकं हसलंच. नवीन आलेला पाचवा दात सगळ्यांना दाखवायचं कौतुक. त्याच्याशी खेळतच जिया आर्याचा विचार करत होती. आज आर्या नाही तरी मी छान एन्जॉय करत आहे. म्हणजे मी, आजी, आजोबा, आंटी, ईशान सोबतही एकटी मजा करू शकते. I hope आर्याही आमच्या घरी खुश असेल. बाप्पा, आर्याला आमच्या घरचे सगळेजण लवकर लवकर आवडू दे रे. मला तिच्याशी खूप महत्त्वाचे डिस्कशन करायचे आहे डॅड आणि आंटीबद्दल. I hope ती हो म्हणेल, पण मलाच भीती वाटते आहे. What if she says no? Arya, मज्जा येत आहे ना? इथे आवडतं आहे ना? लॉनमध्ये सिम्बासोबत पळापळी करणारी आर्या आणि दादीजी सोपाळ्यावर बसून तिच्याशी गप्पा मारत होत्या. हो दादीजी, मला तर खूप छान वाटत आहे. पराठा खूपच यम्मी होता. बोटांचा मोर नाचवतच तिचं डोळे मिचमिच करणं. अब हर संडे आना, साथ में बहुत मजे करेंगे. दादीजींनी दिलेलं आमंत्रण अन ती थोडीशी विचारात. मला मम्माची परमिशन घ्यावी लागेल. एव्हरी संडे मम्मा येऊ देईल का माहीत नाही. निराश होतच खांदे वर केले. अरे उसमें क्या बड़ी बात है, मम्मा से मैं बात करूंगी, मम्मा भी तुम्हारे साथ आ जाएगी. दादीजींच्या अफलातून उपायावर आर्याचे डोळे चमकले अन ओठांच्या कडाही रुंदावल्याच. Thank you so much दादीजी. दादीजींच्या गळ्यात हात टाकलेच. राजीव अंकल आवडतात ना तुला? राहशील अंकलजवळ, आमच्याजवळ? दादीजींचा किंचित हळवा स्वर. आर्याने चमकून पाहिले, गोंधळली. काय उत्तर द्यावे समजेना. निरागस पापण्यांची उघडमीट झालीच. फक्त मान डोलवूनच होकार दिला. दादीजींनी कपाळावर ओठ टेकवत प्रेम व्यक्त केलंच. मेरी प्यारी गुडिया, अशीच हमेशासाठी ये इथे माझ्या मेघाला घेऊन. तो डॅड सकाळपासून वाट बघत होता तुझी. हाँ, डैड ही है वो, बेटी मान चुका है तुम्हें, बस अब तुम भी उसे डैड मान लो. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.